स्पर्धा क्रमांक 5, बाभा बोरकरांच्या दोन कविता. बाभा बोरकर म्हटल्यावर प्रीतीच्या कविता आठवतात, कारण गोव्यातले ते. पण लहानपणी संतवाणीचे संस्कार झाल्यामुळे काही भक्तिमय कविताही त्यांनी लिहिल्या. पण त्या भक्तिमय कविता वाचल्यानंतर असं लक्षात येतं की आजच्या काळाला सुद्धा त्या लागू पडत आहेत. म्हणजे 58-50च्या दशकात लिहिलेल्या कवितासुद्धा आजच्या काळाला इतक्या चपलक लागू पडतात म्हटल्यावर जरा आश्चर्यच वाटलं मला. त्यांची कविता आहे, पहिली कविता सादर करते, साद. एकच माझा साद ऐक प्रभू, एकच माझा साद, पचू न देई मला कधीही इवलासाही प्रमाद. स्वार्थे माझे मिटता लोचन, घाल त्यात अवलंबी अंजन, मोही गुंतता जरा कुठे मन, मागे लाव प्रवाद. एकच माझा साद. परदुःखावर शिजले जे सुख, विटाळले जरी तेणे हे मुख, या हृदयातून त्या दुःखाचे उठवी शतपडसाद, या हृदयातून त्या दुःखाचे उठवी शतपडसाद, एकच माझा साद. ठेच अचानक लाव पदाला, होक पडू दे अभिमानाला, पाज यशाची चढता मजला चढला जरी उन्माद, पाज यशाची चढता मजला चढला जरी उन्माद, एकच माझा साद. कलेतुनी घसरता विलासी, अथवा मुक्तत्वातुनी दासी, आग लावूनी आत्मसुखाला धुमसत ठेव विषाद, आग लावूनी आत्मसुखाला धुमसत ठेव विषाद, एकच माझा साद. निष्ठा जरी मम दुबळी झाली, खचवी भूझणी चरणाखाली, विकल करी वरवंचित प्राणा कोंडुनी अंतरनाद, विकल करी वरवंचित प्राणा कोंडुनी अंतरनाद, एकच माझा साद. विश्वनाट्य विकसनी तुझ्याया, रंगत मजला हवे फुलाया, दयामाया कविपती निज नियमा न करी मज अपवाद, दयामाया कविपती निज नियमा न करी मज अपवाद, एकच माझा साद. पापासरशी देऊनी शापा, सन्मार्गी मज लावी बापा, जाणतसे मी तुझ्या घरी प्रभू, शासन हाई प्रसाद, जाण कसे मी तुझ्या घरी प्रभू, शासन हाही प्रसाद, एकच माझा साद, ऐक प्रभू एकच माझा साद, पचून देई मला कधीही इवलासाही प्रमाद. माझी पुढची कविता आहे मराठीच्या ओव्या. दूध आईचे आटता तिच्या हाके धावलीस, माय होऊनिया मला वेळोवेळी पावलीस, माय होऊनिया मला वेळोवेळी पावलीस. उचलुनी ओटी पोटी सुखे लाविलेस उरा, पान्हा पोसणारा तुझा झाला अमृताचा झरा, पान्हा पोसणारा तुझा झाला अमृताचा झरा. तुझ्या ज्ञानियाने मला कटी खांदी खेळविले, प्रकाशाच्या आकाशात उंच फेकुनी झेलिले, प्रकाशाच्या आकाशात उंच फेकुनी झेलिले. आणि भोळ्या नामयाने तीर्थे आणली अंगणी, कडे घेऊनी पंढरे गेली आषाढीला जनी, कडे घेऊनी पंढरे गेली आषाढीला जनी. तेथे पुंडलिकामुखे तिने देवविला पाठ, होई पांगया आईची दिव्य पुढाराची वाट, होई पांगया आईची दिव्य पुढाराची वाट. तुका वाटेत भेटला धुंद इंद्रायणी खडी, मला खांदे घेऊन या त्याने टाकी आली उडी, मला खांदे घेऊन या त्याने टाकी आली उडी. दोन्ही हाती आली तेव्हा त्याच्या अभंगाची पाने, पांग फेडावया तुझे शब्द शब्द झाले लेणे, पांग फेडावया तुझे शब्द शब्द झाला लेणे. तृप्त होऊनी बोलसी माझ्या लाडक्या सोनारा, माझ्या बहिणाबाईच्या आता सावर संसारा, माझ्या लाडक्या सोनारा, माझ्या बहिणाबाईच्या आता सावर संसारा. तुझ्या अनुज्ञेप्रमाणे नवे घडवितो घाट, तुझ्या ग भेटीसाठी नवी रेखाटितो वाट, तुझ्या ग भेटीसाठी नवी रेखाटितो वाट. तुझ्या ज्ञानाला छळील, तुका ज्ञानाला छळिले तेच पण देती शिव्या, यांचा विसर पडाया गातो अशा तुझ्या ओव्या, यांचा विसर पडाया गातो अशा तुझ्या ओव्या. धन्यवाद.